अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दर महिन्याला 2 एकादशीचे व्रत केले जातात, एक शुक्ल पक्षामध्ये आणि एक कृष्ण पक्षामध्ये. पहिलं जे व्रत असतं ते कृष्ण पक्षामध्ये केलं जातं, तर दुसरं शुक्ल पक्षामध्ये. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी व्रत केलं जातं. यावर्षी मोक्षदा एकादशी 11 डिसेंबर रोजी आहे आणि असे मानले जाते की जो भक्त एकादशीचे व्रत करत असतो ते पापापासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. तसेच महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णांनी याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंतीसुद्धा साजरी केली जाते. यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जीवनाचे मूलभूत तत्व आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना देखील मोक्ष प्राप्त होते. तर तसेच बघा, या दिवशी पितरांच्या नावाने दानधर्म करणे याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. दानधर्म करण्याला सुद्धा महत्त्व दिलं जातं. तसेच या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे काही दुःख संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, ते नष्ट होतात. दुःख दरिद्र्यापासून मुक्तता मिळते. आणि या दिवशी बघा, आपल्याला पूजा तर करायचीच आहे, तर त्याचबरोबर आपल्याला सेवा देखील करायची आहेत आणि सेवेबरोबर आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. म्हणूनच आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होईल. तसंच बघा, आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय असणार आहे, ज्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष असे महत्त्व दिलं गेलेलं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून मोक्षदा एकादशीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान करायचे आहे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देखील देत असतात. पण हल्लीच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आहेत आणि त्याने आपल्याला आंघोळ म्हणजे स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. आणि आपल्याकडे बघा झालेल्या कळत न कळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. कारण बघा असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावरती केलेलं प्रत्येक कार्य जे आहे ना त्या कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर आपल्याला अंथरुणामध्ये ज्या ठिकाणी आपण उठल्यानंतर अंथरुणामध्येच आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे आणि या आपल्या आजच्या जो काही आपला दिवस आहे त्या दिवसाला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्ही आंघोळीला जाल, ज्यावेळेस तुम्ही आंघोळीला जाल ना त्यावेळेस तुम्हाला आंघोळीचं पाणी जे आहे ना ते जास्त गरम घ्यायचं नाही, फक्त थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे. आणि त्या पाण्यामध्ये बघा तुम्हाला सर्वात पहिली जी वस्तू टाकायची आहे ती ती म्हणजे गंगाजल. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असतं. आपल्याकडून कळत न कळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. दुसरी वस्तू आहे दूध. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकायचं आहे, म्हणजे चिमूटभर, त्यानंतर चिमूटभर हळद टाकायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकत असतो आणि त्या पाण्याने स्नान करत असतो त्यामुळे आपल्या कुंडलीमधील असलेला गुरुग्रह जो आहे तर तो बलवान होत असतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या समस्यांपासून आपल्याला मुक्तता देखील मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. गाईचं कच्चं दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्र बलवान होत असतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीमध्ये चंद्र बलवान झाला तर आपल्याला मानसिक शारीरिक त्रास जे असतील ना आपले त्यापासून देखील मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर बघा आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्रसुद्धा टाकायचं आहे, कारण तुळस म्हणजेच साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानले जाते आणि श्रीहरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. तुळशीला आपण हरिप्रिया, विष्णुप्रिया म्हणून देखील ओळखत असतो. जेव्हा बघा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळस टाकत असतो आणि त्या पाण्याने स्नान करत असतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे दरिद्र जे आहे तर ते दूर होण्यास मदत होते. तसेच बघा तुम्हाला तुळशीची जे काही पत्र आहेत, पानं आहेत ते आजच तोडून ठेवायचे आहेत. आदल्या दिवशी बघा तुम्हाला आज म्हणजे ज्या दिवशी एकादशी असते त्या एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्हाला पानं तोडायची असते, कारण तो एकादशीच्या दिवशी तुळस जी आहे तर ती तोडली जात नाही. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीला जल देखील अर्पण करायचे नाही, तुळशीची पानंसुद्धा तोडायची नाहीत. त्याचबरोबर बघा आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तिळाची उत्पत्ती ही श्री भगवान श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना देखील समर्पित आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकू आणि त्या पाण्याने स्नान करू तेव्हा आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यास मदत होत असते. तर बघा तुम्ही चिमूटभर खडे मीठ हे देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. आणि खडे मीठ टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये असणारी जितकी काही आपल्या जीवनातली निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी, इडापिडा, नजरबाधा, दोष हे दूर होण्यास मदत होते. म्हणूनच आपल्याला या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे आणि आपल्याला स्नान करायचे आहे. पण बघा, बऱ्याचदा कसं लोक जे आहेत ना तर ते चुकीच्या पद्धतीने स्नान करत असतात, त्यामुळे सुद्धा आपण त्यांनी केलेल्या उपायाचं त्यांना कोणतंही शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर घ्यायचं आहे, त्यानंतर एक मग पाणी आपल्याला डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नान जे आहे ना तर ते करायचं आहे. पण एकादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. एकादशी आणि द्वादशी या दोन्ही दिवशी जे आहे तर ते आपल्याला केस अजिबात धुवायचे नाहीत. आंघोळ करत असताना बघा आपल्याला एका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. गंगेचं यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. आपल्याला या मंत्राचा जप करत आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. तर बघा, यामुळे काय होईल की या मंत्राचा अर्थ असा आहे की गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचे जल जे आहे तर ते या पाण्यामध्ये समाविष्ट झालेले आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नान करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकून आंघोळ करू त्यावेळेस बघा या मंत्राचा जाप करत असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या मनाची सुलतानासोबतच आहे ना आपल्या मनाची देखील शुद्धता होत असते. आणि बघा, पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला जे आहे ना तर ते 100% यश प्राप्ती जी आहे ना तर ती होतच असते. असा हा अतिशय असा प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर आपल्या जीवनामध्ये बघा असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे, इडापिडा आहे, पितृदोष आहे, शत्रुदोष आहे, ग्रहदोष आहे, ज्या काही बाधा असतील त्या नष्ट होतील आणि आपल्या कुटुंबाची आपली भरभरून अशी प्रगती होणार आहे. बघा, हे आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत ज्या आहेत त्या आपल्या घरातील अगदी लहानातील लहानांपासून ते मोठ्यातील सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून सर्वांनीच आंघोळ करायची आहे. आणि शक्यतो आंघोळ जी आहे तर ती सकाळी 8च्या अगोदर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.